नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक लांबली आहे तरी राजकीय हालचाली थांबलेल्या नाहीत, लांबलेल्या नाहीत. म्हणजे जागा वाटप आणि उमेदवार निश्चिती यासाठी बैठका आणि खलबत्ता सुरू आहेत. भाजप भाजप टेन्शनमध्ये आहे. विदर्भ, नागपूर नागपूर हा भाजपचा एकेकाळी बालेकिल्ला होता. आज तो कसा राखायचा हे आव्हान भाजप पुढे आहे. विदर्भ विदर्भात दोन मोठे नेते आहेत. एक म्हणजे नितीन गडकरी, ते लोकसभेत निवडून आले, पण त्यांचा लीड यावेळेला कमी झाला. म्हणजे खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात गडकरींना फक्त ते तेहतीस हजाराचा लीड आहे. वीस हजाराचा लीड कमी झाला आहे. आणि कोणाच्या विरोधात? विकास ठाकरे, काँग्रेसचे विकास ठाकरे गडकरींच्या विरोधात लोकसभा लढले, हरले, पण फाईट जोरदार दिली. म्हणजे गडकरींचा लीड वीस हजाराने कमी केला. दक्षिण पश्चिम मतदारसंघ, नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. तिथे गडकरींनी पूर्ण नागपुरातून पाच लाखाचा लीड मागितला होता की मला पाच लाखातून पाच लाखाने मला निवडून आणा, परंतु ते जमलं नाही. खुद्द देवेंद्रच्या मतदारसंघात वीस हजारांनी लीड कमी झाला. त्यामुळे भाजपची चिंता वाढली आहे. दक्षिण पश्चिमच काय, आता कुठलाही मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला नाही. हे हे वास्तव आपण कबूल केलं पाहिजे.
परंतु सध्या दोन मतदारसंघ जे आहेत, नागपूर, दुसरं साकोली म्हणजे नाना नाना पटोले, नाना पटोले काँग्रेसचे, या दोघांच्या विरुद्ध कोण उमेदवार द्यायचा, कोणाला लढवायचं, या दोघांशी कोण पंजा लढवेल, ही काँग्रेसची जशी डोकेदुखी आहे तशी भाजपची आहे. नाना पटोले पटोलेच्या विरोधात भाजपकडे तगडा उमेदवारच शोध शोधा शोधाशोध सुरू आहे भाजपमध्ये की नानाशी कोण पंजा लढवेल. तशीच परिस्थिती नागपुरात आहे. नागपुरात देवेंद्र हे सलग पाच वेळा निवडून आलेले आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे सर्वोच्च नेते आहेत आणि लोकप्रिय आहेत, म्हणजे नागपूरचा चेहरा आहे. पण हा चेहरा सध्या अडचणीत आहे, कारण कमी झालेला लीड म्हणजे दोन हजार चौदा मध्ये सध्या ज्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे प्रफुल्ल गुडधे यांना याच फडणवीसांनी अठ्ठावन्न हजाराने हरवलं. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे आशिष देशमुख यांना एकोणपन्नास हजारांनी हरवलं होतं. आशिष देशमुख सध्या भाजपमध्ये आहेत, बहुधा सावनेरमधून लढतील ते. तर हे पन्नास पन्नास हजाराने मात देणारे देवेंद्र आज लीडसाठी परेशान आहेत. चिंता वाढली आहे भाजपची. असं मोदी मोदींना पराभूत करणं जसं जसं शक्य नाही, तशीच परिस्थिती नागपुरात देवेंद्रबद्दल आहे. एकेकाळी होती की हे दिवार गिरती क्यों नाही असं देवेंद्रबद्दल बोल बोललं जायचं, पण आता प्रॉब्लेम आहे.
कारण राजकारण बदललं आहे, राजकारणाची हवा बदलली आहे, जातीची समीकरणं बदलली आहेत आणि खुद्द म्हणजे ज्यांच्या जोरावर भाजप उड्या मारतो तो संघ परिवार आता आणि संघ परिवारातील माणसं आता पूर्वीसारखी भाजपच्या पाठीशी नाहीत, देवेंद्रच्या पाठीशी नाहीत. हे आपल्याला गेल्या लोकसभा निवडणुकीत दिसलं. अनेक भाजपवाले तर निवडून व्होटिंगलाच गेले नाहीत, कारण देवेंद्रने आमच्यासाठी काहीच केलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही भाजपवाले आहोत, आम्ही दुसऱ्याला कोणाला व्होट टाकू शकत नाही, परंतु आमच्यासाठी या माणसाने काहीच केलं नाही असं त्यांची रड आहे, रडगाणं आहे. आता संघवाले भाजपवालेच असे म्हणत असतील तर मग अवघड काम आहे. आणि ही हवा, ही सर्व हवा ओळखून काँग्रेसने म्हणजे महाविकास आघाडीने देवेंद्रला घेरण्याची जोरदार तयारी चालवली आहे. यावेळेला नवा डाव टाकण्याच्या मूडमध्ये आहेत महाविकास आघाडीवाले. संजय राऊतही परवा येऊन गेले, त्यातून हे निघालं असावं, कारण संजय राऊत हे अनिल देशमुख यांच्या घरी नाश्त्याला गेले होते. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अनिल देशमुख यांना उतरवण्याचा एक जोरदार विचार सुरू आहे. अनिल देशमुख एक काटोलमधून लढतात, म्हणजे नागपूर जिल्ह्यातलंच काटोल हा मतदारसंघ आहे. काटोलमधून ते पाच वेळा निवडून आले आहेत. सध्या त्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे आणि देवेंद्र त्रेपन्न. पण अनिल देशमुख हा जखमी वाघ आहे, साधा वाघ खतरनाक नसतो, हा जखमी आहे. महाविकास आघाडीत गृहमंत्री होते अनिल देशमुख आणि भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात सीबीआयने दाखल केलेली केस आहे ती, त्यात त्यांना आतमध्ये जावं लागलं.
तर हा जखमी वाघ म्हणजे तो बदला घेण्याच्या मूडमध्ये त्यांचा राग टार्गेट जे आहे ते देवेंद्र आहे किंवा देवेंद्रने मला आतमध्ये टाकलं. महाविकास आघाडीतले जेवढे नेते आहेत ते सर्वांचं टार्गेट देवेंद्र आहे. म्हणजे उद्धव ठाकरे बोलतात तर देवेंद्र पासून सुरुवात करतात. जरांगे पाटील, अलीकडे तर अनिल देशमुख यांनी एक एक भयंकर आरोप केला होता की फडणवीसांनी एक माणूस पाठवला होता, कागद त्या कागद घेऊन पाठवला होता, त्याला सांगितलं की बाबा या या लोकांची नावं घ्या, उद्धव ठाकरेंची नावं घ्या, आम्ही त्याला आतमध्ये टाकू वगैरे वगैरे. काय म्हणजे गंभीर आरोप केला होता आता अनिल देशमुख यांनी. गेली दोन वर्ष अनिल देशमुख आणि फडणवीस या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपाची जुगलबंदी जोरदार चालू आहे आणि अजूनही थांबलेली नाही. कारण भाजपमध्ये टार्गेट करण्यासाठी एकच माणूस आहे, देवेंद्र. सारेच त्यांना टार्गेट करतात. जरांगेपासून शरद पवार सारखा माणूसही कधी कधी घसरतो. त्यामुळे देवेंद्रच्या विरोधात अनिल देशमुख यांना भिडवायचं असा एक मोठा गेम प्लॅन महाविकास आघाडी सुरू आहे. आणि तसं झालं तर नागपूरची निवडणूक ही पूर्ण महाराष्ट्रातच नाही देशात गाजेल आणि ती अतिशय चुरशीची निवडणूक होईल. म्हणजे याच्यात गेल्या निवडणुकीत देवेंद्रने पन्नास हजाराचा लीड पाहिला, आता तो लीड गडकरीच्या निवडणुकीत तेहतीस हजारावर आला. म्हणजे विकास ठाकरेंना वीस हजार मतं जास्तीची मिळाली असती तर गडकरींचं काय खरं नव्हतं. आणि आता आता हे विकास ठाकरे जे आहेत हे आता महाविकास आघाडीचे काम करणार आहेत. शहर काँग्रेसचा अध्यक्ष आहे विकास ठाकरे.
त्यामुळे नागपुरात जर अनिल देशमुख यांना आखाड्यात उतरवलं महाविकास आघाडीने तर ती फाईट, त्या फाईटमध्ये काही होऊ शकतं. पण सध्या तरी नाव सुरू आहे ते प्रफुल्ल गुडधे यांचं. प्रफुल्ल गुडधे गेल्या चार वर्षापासून देवेंद्रच्या विरुद्ध लढण्याची तयारी करतायत. उठापटाक चार वर्षापासून चालू आहे. पूर्ण मतदारसंघ दोन तीन वेळा फिरून झालाय त्यांचा, सर्वांशी बोलून झालाय. म्हणजे फायरिंगसाठी सर्व व्यवस्था झाली आहे. त्यामुळे आता हायकमांड ही दक्षिण पश्चिमची जागा काय निर्णय घेते, कारण ही जागा काँग्रेसच्या कोट्यात आहे. तिथे आता अनिल देशमुखांना आणायचं असेल तर तर काँग्रेसला ती जागा राष्ट्रवादीला द्यावी लागेल, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला. त्याला राहुल गांधी तयार होणार नाहीत. पण काही सर्वांचं कॉमन टार्गेट देवेंद्र असल्यामुळे यावेळेला राहुल गांधी सुद्धा काहीतरी धक्का देऊ शकतात. तसं झालं तर अनिल देशमुख देवेंद्रच्या विरुद्धात आपल्या आयुष्याची अखेरची कुस्ती लढतील, फायनल मॅच. आणि त्यांचा मुलगा सलील देशमुख काटोलमधून लढेल. राजकारण धकाधकीचं झालं आहे आणि टेन्शन फुल झालेलं आहे, काही होऊ शकते. त्यामुळे नागपुरात आणि ते दक्षिण पश्चिममध्ये काय होणार याबद्दल ही जी चर्चा आहे, तुम्हाला काय वाटते? अनिल देशमुख यांना उतरवतील ना नागपुरात देवेंद्रच्या विरोधात? आणि अनिल देशमुखामध्ये या वयात देवेंद्रशी लढण्याची ताकद आहे? कॉमेंट करा. नमस्कार.